विवाहितेस तुझा पती बाईचं लफडं करतो असं सांगणाऱ्या तरुणाचा खून करण्यात आला. ही घटना भवानी पेठेत घडली.
याबाबत पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी: फिर्यादी लिंबूबाई संतोष विटकर, वय 35, राहणार महालक्ष्मी झोपडपट्टी, वीर तपस्वी शाळेसमोर, भवानीपेठ, सोलापूर यांचा मुलगा नागेश संतोष विटकर, वय 20, याला आरोपी अभिषेक अंबादास बंदपट्टे, राहणार जुना विडी घरकुल आणि अविनाश अंबादास बंदपट्टे, राहणार महालक्ष्मी झोपडपट्टी यांनी अभिषेक बंदपट्टे याची पत्नी लक्ष्मी हिला अभिषेक बंदपट्टे याला दारूचं व्यसन आहे, तो जुगार मटका खेळतो, बाईचं लफडं करतो असं सांगितल्याचा राग मनात धरून हातोडी आणि लाकडी दांडक्यानं तसंच लाथाबुक्क्यानं जबर मारहाण करून जीवे ठार मारलं. याबाबत जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक चव्हाण हे करतायत.
माझा गणेश प्रकाश विटकर, माझा भाऊ नागेश संतोष विटकर याचा काल 8:30 ते 9च्या दरम्यान मर्डर झालं आहे. कारण अभिषेक अंबादास बनपट्टे याने त्याच्या बायकोच्या बोलण्यावर त्याच्या बायकोने संशय घेतले, त्यासंबंधी त्यांनी त्याच्या बायकोचं ऐकून त्याला लाकडाने घरातून बाहेर बोलून मारले. त्याने एकटा होता व समोर त्यानंतर त्याचा भाऊ पण आला. ते दोघं म्हणजे त्याचा मोठा भाऊ आणि त्यांनी दोघं जण मिळून मारले.